कोणाला किंमत द्यायची नाही विनंती माझी कस किंमत नाही द्यायची सोडून द्यायची कशी अजिबात खरं सांगतोय मी आपल्या समाजला मोठा आहे कोणाला काय द्या विचारायचं काय आहे त्यांना काय पाय पडायला जायचे काय घेण्याचं यांना त्यांना जाग विचारण्यासाठी गेले होते मात्र त्यांना त्यांची भेट झाली आंदोलन सुरू केलं आताच कळालंय मला आपल्याच माध्यमातून मग एक आपल्या बांधवांनी सांगितलं असं आहे काय जा विचारायचं त्यांना यांना काय करणार आहे आरक्षण म्हणजे काय आरक्षण कशाला लागतंय हे गोर गरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे ते पण सत्तेचाच भाग आहे शेवटी देवेंद्र फडणवीसांनीच हे सगळं अभियान षडयंत्र माझ्याविरोधात उभा केलेल्या बोलायसाठी ह्या श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही काढणार कारण हे श्रीमंतीत जगणारे पैशावर झोपणारे लोक आहेत कारण गाद्यावर जसे झोपत येत तसे पैसे ये कोणता तरी मंत्री झोपला होता बघा पैसे असे पैसे आत्रेले होते त्याच्यावर झोपत होता म्हणजे गादी तयार केली असे याला यांना काय रे यांना काय आहे आरक्षण जेव रात्रंदिवस शेतात काबर कष्ट करतो ऊस तोडतो हमाली करतो कष्ट करतो एक एक रुपये वेदनाकडून पोरं शिकवतो ते पोरं नोकरीला लागत नाही मग त्या हाल काय त्या मुलींचे हलका आहे हे यांना माहिती आहे गौरगरिबाला माझ्या यांना माहीत नाही आहे त्याच्यामुळे हे कुंकडं बोलत आहेत यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो त्यावेळेस यांच्या लक्षात येतं अरे हे गरजेचं म्हणजे नाही का जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे हे ही, ही याला जाळ म्हणजे इंजेक्शन टोचल्यावर वाटतं माणसाला हे इंजेक्शन आहे कारण ते त्यांना टोचत नाही ना भावना नाही ना आम्हाला वेदना टोचत्यात आमचा आक्रोश आहे पोरांचा गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे त्यांना कुठं भावना ते खेळतात आमच्या भावनेशी आमच्या यांना भंपकपणा म्हणते ते आमची एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजित येत ते ज्यांना वेदना नाहीत त्या पैशाच्या जोरावर यांना वेदना आहे सत्तेच्या जोरावर वेदना त्यामुळे त्यांच्या पुढे काय आंदोलन करायचं त्यांना काय भेटायचं अरे आपला मराठा लय मोठा आहे असं कोणाला विचारायला जायचं का कोणाला किंमत द्यायची नाही मराठ्यांना विनंती माझी कसल्याला किंमत नाही द्यायची सोडून द्यायची कसे अजिबात खरं सांगतोय मी आपल्या लय मोठा आहे कोणाला काय जा विचारायचं काय आहे त्यांना त्यांनाचे काय पाय जा करायला जायचे काय घेण्याचं यांना यांच्या तोंडापुढं सुद्धा वरायचं नाही हो सगळ्यांनी शांत राहू संयम ठेवायचा काही किंमत द्यायची नाही यांना पण माझ्या मराठीच्या पोराला त्रास होता कामा नाही हो ते मी जाहीर सांगतो तिथं माझ्या मराठीचा पोराला त्रास होता कामा आधी बाबा